घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या गुढीपाडव्याचा जबरदस्त प्रोमो बाहेर आलेला आहे. गुढीपाडव्याला जे सारंग, जे शर्वरी आता नाना मेलेत म्हणून जानकीला विरोध करतायत, त्या सगळ्यांच्या समोर आता खूप मोठ्या हुशारीने नानांची जी काही एंट्री झालेली आहे त्या एंट्रीमुळे सगळ्यांना धक्का बसलाय. बरं इतकंच नाही, नानांनी जो खुलासा केलाय त्यानंतर ऐश्वर्या हडबडलेली आहे आणि आता ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये जेलमध्ये पाठवण्याची सगळी तयारी पण झाली. कसं घडलं, काय घडलं सगळं. आता इकडे ऋषिकेशला ज्या वेळेला जानकी जेवण घेऊन येते त्यावेळेला मुद्दामच ऐश्वर्याने त्या पवारांना खरेदी केलेलं असतं. पवार हे वकील पूर्णपणे सयाजीरावांना विकले गेलेले आहेत आणि पवार या वकिलांनी आता जानकीला सांगितलेलं आहे की जर तुमच्या मिस्टरांना द्यायचं असेल तुम्हाला हे जेवण तर तुम्हाला खायला पाहिजे. ॲक्च्युली जानकी सांगते माझं व्रत आहे, पण ते काही ऐकत नाहीत. मग आता ऋषिकेशच्या सुखापुढे जानकीला काही नसतं. किमान ऋषिकेशला या सगळ्यामध्ये घरचं जेवण मिळावं यासाठी ती आता घास खाते, आपलं व्रत मोडते. ऐश्वर्याला तेच पाहिजे असतं, नाहीतर हिचं व्रत पूर्ण झालं आणि जर का हिला आता नानांचा पत्ता सापडला तर, हिचा आता जोगतिणीचं बोलणं खरं झालं तर, नाही नाही, मागच्या 2-3 वेळेला तिला अनुभव असतो. जानकीचं व्रत झालं की सगळं ठीक होतं. मग ती व्रत मोडते आणि म्हणते काय गं, आता तुला या सगळ्यामध्ये व्रत पण नाही करता येणार. जानकी म्हणते ठीक आहे, मला व्रत जरी करता नाही आलं ना तरी मी माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत तोडलंय, त्याची मला बिलकुल खंत नाही आहे, मी हे व्रत पुन्हा करेन. असं म्हणत जानकी घरी घरी आल्यावरती जानकी सांगायला लागते, आई माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, माझ्याकडून व्रत मोडलं गेलेलं आहे. म्हणजे मला ऋषिकेशला या सगळ्यामध्ये डबा घेऊन जायचं होतं. मी ज्या वेळेला टिफिन घेऊन गेले तेव्हा मला त्यांनी आता टिफिन खायला सांगितला, त्याशिवाय ऋषिकेशला देऊ शकत नाही असं सांगितलं. तुम्ही काहीतरी उलटंसुलटं कराल, म्हणजे त्याला काहीतरी खायला द्याल, त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवाल आणि तिकडून पळवाल, असं त्यांनी उलटंसुलटं बोलल्यामुळे मला ऋषिकेशला पाडव्याच्या दिवसाला काहीही झालं तरी घरचं अन्न द्यायचंच होतं. यावरती सुमित्रा म्हणते तू काळजी करू नकोस, तू जोगतिणीची भेट घे, जे काही आपल्याकडून चूक घडली आहे ना त्यासाठी ती आपल्याला या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला मार्ग दाखवते. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते ठीक आहे आई, पण आपण एक काम करूया, काहीही झालं ना तरी या पाडव्याला आपण उदास राहायचं नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते हो ग जानकी, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तरीसुद्धा नानासाहेबांच्या शिवाय पाडवा. यावरती जानकी सांगते आई मी तुम्हाला वचन देते, नानासाहेबांच्या शिवाय जरी आपण पाडवा साजरा करत असलो ना तरी येत्या वटपौर्णिमेला नानासाहेब आपल्या तुमच्यासोबत असतील ही मला गॅरंटी आहे. असं म्हणत ती सुमित्राला या सगळ्यामध्ये गोष्टी समजावून सांगत असते. सुमित्रा म्हणते जानकी आता माझा जो काही विश्वास आहे ना तो तुझ्यावरतीच. मग आता जानकी सांगते आई तुम्ही चिंता करू नका, मी ताबडतोब भेटून येते आहे आणि नानासाहेबांना आपण शोधण्यासाठी काय व्रत करता येईल, हे व्रत मोडल्यावरती दुसरं ते मी सगळं सगळं विचारते. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगते, जा तू लवकरात लवकर जा. आणि त्यानंतर मग आता इकडे जानकी जोगतिणीकडे निघते. काहीही झालं तरी हे व्रत पूर्ण करायलाच पाहिजे म्हणून जानकी जोगतिणीकडे निघाल्यावरती जोगतिणीला ती सांगते, आज माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मला माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत मोडायला लागलं. गुढीपाडव्याला त्यांच्या तोंडामध्ये घरचं अन्न जावं यासाठी फक्त मी हे सगळं केलंय. यावरती जोगतीण सांगते, हे बघ, तू जे काही केलंस ते तुझ्या नवऱ्याचं व्रत म्हणून केलंस आणि या सगळ्यामध्ये तुला मी एक उपाय सांगते. आता जरी व्रत तुझं मोडलं असलं तरीसुद्धा यापुढे तुझं अखंड व्रत सुरू राहील याची काळजी घे. आजपासून हे व्रत कर आणि या सगळ्यामध्ये आता गुढीपाडवा तुझ्या घरामध्ये साजरा कर, तुझ्या सगळ्या प्रॉपर्टीमध्ये साजरा कर, तुझ्या कंपनीत जा, तुझी जिथे जिथे कुठे प्रॉपर्टी आहे ना तिथे जा. असं म्हणत जोगतिणीने जानकीला जबरदस्त इशारा दिलेला असतो की तुझी ज्या ठिकाणी तुझी संपत्ती आहे, ज्या ठिकाणी प्रॉपर्टी आहे तिकडे जायचं आहे. मग जानकी आता विचार करते, यात सुद्धा जोगतिणीचं काहीतरी म्हणणं असेल. जानकी आपल्या घरासमोरची गुढी तर उभारते, पण आता ती आईंना सांगायला, आई मी जोगतिणीकडे जाऊन आले, तिने मला सांगितलंय की तुमची जिथे जिथे प्रॉपर्टी आहे तिथे तिथे गुढी उभारा, फक्त घरासमोर गुढी उभारून या वेळेला भागणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगते, जा ना, तुला जे वाटतंय ते कर. हे बघ, आपल्या आपल्या कंपनीत जा, कंपनीत गुढी उभार आणि त्याचबरोबर तू आश्रमात पण जा, जे PPR आश्रम आता इकडे पार्वतीताईंच्या नावाने झाले ना, त्या आश्रमात जा, तिथे पण गुढी उभार. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते जानकी, ठीक आहे. यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, एक काम कर ना, आपल्या आउट हाऊसला सुद्धा गुढी उभारायला जा, तिथे सुद्धा गुढी उभार. जर का अजून कोणती प्रॉपर्टी तुझ्या लक्षात येत असेल तर त्या त्या ठिकाणी गुढी उभारायला तू जा. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये जानकीला सगळ्या ठिकाणी गुढी उभारण्यासाठी सांगते. हे ज्या वेळेला जानकी करत असते त्यावेळेला मग आता इकडे सुमित्रा सांगते, मी इथलं सगळं बघते, तू निघ. यावरती जानकी निघ. तोपर्यंत इकडे आता निंबाळकर वकील सयाजीरावांना कॉल करतात आणि तुमची मुलगी मला काय या सगळ्यामध्ये फोन करते आहे, काय संबंध तुमच्या मुलीने मला फोन करायचा, असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, नाही नाही, ती वेडी आहे, मी तिला सांगतो. यावरती आता इकडे निंबाळकर वकील सांगतात, हे बघा, मी काय कोणी हरकाम्या नाही आहे, तुम्ही दिलेले पैसे गेले म्हणून मी या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीचं ऐकेन. मी फक्त ऋषिकेशला दोषी ठरवण्यासाठी इथे आलोय, जे काय करायचं ते तुम्ही करा. आणि मुळातच ती DNA टेस्टच्या बद्दल का बोलत होती हे मला समजत नाहीये, तुम्ही काही खोटं कामं केलेली आहेत का? यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात, नाही नाही, तिला शंका होती की जर का यांनी या सगळ्यामध्ये हे बदलले तर DNA report म्हणून. यावरती निंबाळकर म्हणतात, ते तुमचं तुम्ही बघून घ्या, काय करायचं, कसे रिपोर्ट आणायचे. मला कोर्टामध्ये ऋषिकेशला निर्दोषच फक्त सिद्ध करायचं आहे आणि तुमच्या मुलीला सांगा की या सगळ्यामध्ये मला फोन नाही हं करायचा. आत्तापर्यंत सयाजीरावांना असा माणूस भेटलेला नसतो, कारण निंबाळकर हे खूप मोठं नाव असतं. सयाजीराव ऐश्वर्याला कॉल करून सांग आणि तिला आता फोन करतात. तोपर्यंत इकडे आता सौमित्र सांगत असतो की हे बघ, काहीही झालं ना तरी दुसऱ्या दिवशी आपल्याला DNA रिपोर्टचं सत्य समोर आणायचं आहे. जानकी सांगते, सगळं होईल ना ठीक? यावरती आता इकडे ऋषिकेशला आपण सोडवायचं यासाठी सौमित्र म्हणतो, ठीक आहे, आपण आत्ताच्या दादाला भेटायला जाऊया का? यावरती जानकी सांगते, मी आउट हाऊसमध्ये चाललेली आहे, मला न तिकडे गुढी उभारायची आहे, जोगतिणीने व्रत सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अवंतिका म्हणते, वहिनी मी येऊ का? त्यावरती आता तिला जानकी सांगते, तुम्ही दोघांनी आपल्या कंपनीत गुढी उभारायला जा, त्यामुळे माझं व्रत सोपं होईल. इकडून मी आउट हाऊसमधून गुढी उभारून मी तिकडे कंपनीमध्ये येते. मग दोघंजणं कंपनीमध्ये तर जानकी आउट हाऊसमध्ये. तोपर्यंत इकडे आता बदली झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन येतो की तुमच्या ठिकाणी जे पवार आलेले आहेत ना, त्या पवारांनी खूप सयाजीरावांकडून पैसे घेऊन हे सगळं काम केले आणि गावामध्ये खूप मोठा गोंधळ चालवला आहे. यावरती म्हणूनच आपली बदली झाली. हे ज्या वेळेला त्या इन्स्पेक्टरचा लक्षात येतं, ते ताबडतोब आपल्या वरिष्ठांना कॉल आउट करतात आणि वरिष्ठांना कॉल करून सांगायला लागतात की ज्या ठिकाणी तुम्ही माझी बदली करून पवारांना पाठवलेलं आहे ना, त्या ठिकाणी खूप मोठा झोल झालेला आहे. तिकडे ते सयाजीरावांचं म्हणणं ऐकतात, सयाजीरावांकडून पैसे घेतलेत, त्यामुळे या केसवरती कोणीतरी वरिष्ठ अधिकारी पाठवा किंवा माझी तिकडे नियुक्ती करा. आता या सगळ्यामध्ये ही गोष्ट ऐकल्यावरती वरिष्ठ अधिकारी सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, ही केस न मुळशी गावातली प्रतिष्ठित केस झालेली आहे, कारण तिथे ज्या वेळेला जेव्हा मोठे वकील निंबाळकर आलेत ना, त्याच वेळेला सगळ्या गोष्टींचा खुलासा होताना आपल्याला दिसत आहे. म्हणून ही केस खूप मोठी प्रतिष्ठित गोष्ट झालेली आहे. त्यामुळे पवारांच्या ऐवजी दुसरं कोणाची नियुक्ती करायची किंवा किंवा त्या ठिकाणी कुणीतरी मोठी व्यक्ती पाठवायची, हे आता आम्ही बघतो. तोपर्यंत इकडे ऋषिकेशच्यासाठी गावकरी पण प्रयत्न करत असतात आणि ते सौमित्राला फोन करतात. सौमित्राला फोन करून ते सांगायला लागतात, इथे ना एक बाबा आले, ते बाबा आता आम्हाला जे सांगतायत ना ते ऐकून आम्ही हादरलोय. म्हणजे ते सांगतायत की ऋषिकेशच्या विरुद्ध त्याला पुरावा हे करण्यासाठी खुनाचं त्या हत्यारावरती ठसे घेण्यात आले, ते बाबा इथे आहेत, तुम्ही येऊन भेटा. असं म्हणत तो त्या बाबांना घेऊन सौमित्रकडे. आता ते बाबा सांगतात, मला माफ करा, मला माफ करा, असं म्हणत ते सौमित्रच्या पाया पडायला लागतात. त्यावरती सौमित्र म्हणतो, असं काय करताय तुम्ही, या सगळ्यामध्ये पाया पडण्याची खरंच काही गरज नाही आहे. यावरती तो सांगतो, नाही, खरंच गरज आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी ऋषिकेशला या सगळ्यामध्ये खूप त्रास दिलाय, मला खरंच माफ करा. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, सयाजीरावांनी माझ्या मुलाला वेठीला धरलं होतं, वेठीला धरून या सगळ्यामध्ये सयाजीरावांनी मला आता अडकवलं आणि म्हणून मी हे सगळं केलंय. आता माझा मुलगा जर का तुम्ही सेफ ठेवलात तर कोर्टामध्ये मी साक्ष द्यायला तयार आहे. इकडे तोपर्यंत सयाजीराव ऐश्वर्याला कॉल करतात, अगं तुझं काय चाललंय, तू या सगळ्यामध्ये काय करतेस, तू त्या निंबाळकरला फोन का केला होतास? ऐश्वर्या म्हणते, मग काय, आपण त्याला इतके पैसे देतो तर त्याला फोन करून सांगू शकत नाहीये का? यावरती सयाजीराव म्हणतो, आपण त्याला पैसे देतोय पण आपण त्याला खरेदी नाही करू शकत. हा बाकीच्या लोकांसारखा नाही आहे. तुला का कळत नाही ऐशू, तुला समजतंय का? हा मोठा वकील आहे, त्याला काही आतल्या गोष्टी सांगायच्या नसतात. DNA रिपोर्टचं काय करायचं ते मी बघतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, लवकरात लवकर तुम्ही DNA रिपोर्टचं सत्य समोर आणा. जर तुम्ही DNA रिपोर्टचं सत्य लवकरात लवकर समोर नाही आणलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आपल्याला तिथे अडकायला होऊ शकतं. यावरती सयाजीराव म्हणतात, आत्तापर्यंत आपण कधी अडकलोय गं, तर आत्ता अडकू असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगते, पण ही गोष्ट DNA रिपोर्टची आहे, जर या सगळ्यामध्ये काही गोष्टी गडबडल्या तर? यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्ही लवकरात लवकर काय ते करा. त्यावरती सयाजीराव म्हणतात, मी DNA report बदल. आता जानकी आउट हाऊसमध्ये ज्या वेळेला गुढीपाडव्याची उभारणी करायला येते त्यावेळेला ती पाहते तर काय, तिला या सगळ्यामध्ये खूप मोठ्या गोष्टीचं सत्य उलगडतं. ज्या वेळेला जानकी गुढीपाडव्याला तिकडे येते तेव्हा पाहते तर तिला नाना दिसतात, पण नाना अवस्था असते बिकट. ती नाना नाना आवाज देते, नाना जोरात वरती पाहतात, नाना गडबडतात आणि नाना या सगळ्यामध्ये खाली पाहतात. ज्या वेळेला नाना आता खाली पाहतात त्याच वेळेला नाना खाली पडतात आणि नाना खाली पडल्यावरती मग मात्र आता जानकी तिकडे येते, नानांना उचल, नाना तुम्ही इथे, नाना तुम्ही इथे, घरी सगळेजण तुमची वाट पाहतायत, नाना घरी चला, नाना घरी चला असं म्हणत जानकीने या सगळ्यामध्ये आता नानांना घरी नेत असते. आणि पाडव्याचा दिवस नाना घरी येत. ज्या वेळेला जानकी नानांना घेऊन घरी येते, नानांना तर या सगळ्यामध्ये आभाळच ठेंगणं, म्हणजे सुमित्राला या सगळ्यामध्ये आभाळ ठेंगणं होतं. सुमित्रा या सगळ्यामध्ये पाहायला लागते, तुम्ही आलात, तुम्ही खरंच आलात असं म्हणत या सगळ्यामध्ये सुमित्रा नानांकडे पाहते. जानकी सांगते, आई नाना खरी परिस्थिती सांगतील. मग नाना सांगायला लागतात, बास करा सगळ्यांनी. सुमित्रा सगळ्यात पहिले चुकलीस ती म्हणजे तू, तू चुकून आता जानकीला घराबाहेर काढलंस. माझी मजबुरी होती म्हणून मी या सगळ्यामध्ये सांगितलं की जानकीने हे केलेलं आहे, पण तुझी काय मजबुरी होती, तू का हे सगळं केलंस? तू या सगळ्यामध्ये जानकीला घराबाहेर काढलंस. बरं, घरात आणल्यावरती या ऐश्वर्याने मला किडनॅप केलं महिपतला सांगून, आणि आता महिपतच्या माणसा ही सयाजीचीच माणसं आहेत, सयाजी आणि महिपत या दोघांनी मला किडनॅप केलं आणि त्यानंतर मला इकडून तिकडून नाचवलं. ऐश्वर्या म्हणते, पण माझा काय याच्यात संबंध? यावरती नाना म्हणतात, खबरदार, तुझा संबंध काय? तुझा संबंध या सगळ्याशी आहे. तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना ती गोष्ट विसरताच येणार नाही आहे. बास कर आता तू, तुझी खोटी नाटी नाटकं सगळी बंद कर, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे नाना सांगायला लागतात, हा बायकोचा बैल आणि ही शर्वरी हिचं ऐकणारी. त्यावरती आता इकडे नाना नाना तुम्ही आलात, नाना आलात असं म्हटल्यावरती नाना आता पेटून उठतात आणि बाद झालं. नाना आलात, नाना मेले तुम्हाला. सारंग आणि शर्वरी तुम्हाला तर मी आधीच मेलो होतो ना, असं म्हणत नानांनी खुलासा केलाय. माझा मुलगा ऋषिकेश, सौमित्र आणि दोनच सुना, बाकी सगळे मेले मला. नानांनी केलेल्या खुलासाने सगळे घाबरले.